हिंदीच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे बंधूंना यश मिळाल्यानंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसे नेते पुन्हा एकत्र मस्जिद बंदर स्टेशन जवळील कर्नाक पुलासाठी आंदोलन करणार आहे. काम पूर्ण होऊनही पूल सुरू न झाल्यानं एल्गार पुकारण्यात आलाय. अनेक दिवसांपासून पुलाचं लोकार्पण रखडलेलं आहे. थोड्याच वेळात कर्नाक पुलावर हे आंदोलन होणार आहे. मस्जिद बंदर स्टेशन जवळील कर्नाक पुलासाठी दोन्ही ठाकरेंचे नेते आंदोलन करतील. पुलाचं काम पूर्ण होऊनही उद्घाटन न झाल्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि मनसेचे नेते आंदोलन करतील आणि आंदोलनाच्या निमित्तानं दोन्ही ठाकरेंचे नेते एकत्र दिसणार आहेत. तर या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, कर्नाक पुलासाठी आता दोन्ही पक्षाचे नेते एकत्र येणार आहेत. किती वाजता हे आंदोलन सुरू होणार आहे, नेमकं काय?
अगदी थोड्या वेळात हे आंदोलन सुरू होत आहे. थेट दृश्यांवर जाऊयात. सध्या मी कर्नाक बंदर पूल या ठिकाणीच आहे आणि ह्या पुलाच्या बाहेरची दृश्य आपण बघतो आहोत. ज्या ठिकाणी हे आंदोलन होणार आहे त्या ठिकाणची ही दृश्य आहेत आणि पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आपण गेल्या काही दिवसांपूर्वी बघितलं होतं की आणखी एका अशाच मुद्द्यावरती मनसैनिक आणि शिवसैनिक हे दोघं एकत्र येताना दिसले होते आंदोलनासाठी आणि एका खासगी कंपनीच्या संदर्भात त्यांचं आंदोलन होतं. मात्र आता पुन्हा एकदा आंदोलनाकरता मनसैनिक आणि शिवसैनिकांची शक्ती एकत्र येणार आहे. काही शिवसैनिक इथे उपस्थित झालेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मला सांगा की मनसे सुद्धा तुमच्यासोबत या आंदोलनात उतरते.
हो, आमच्यासोबत आहे.
कर्नाक बंदरचा पूल यापूर्वीच सुरू करण्यासाठी मुंबई महापालिकेने सांगितलेलं होतं.
आता बघा, हा गेला 2022मध्ये हा ब्रिज बंद केला लोकांसाठी. त्याच्यानंतर ह्या प्रक्रियेला सुरुवात झाली आणि जवळजवळ जूनमध्ये हा ब्रिज ओपन करणार म्हणून त्यांनी सांगितलं होतं. पण आता जून झाला, जुलैपर्यंत आलं आहे आणि आज ओपन होतं आहे, उद्या ओपन. शेवटी शिवसेना स्टाईलने आज आम्ही ओपन करणार आणि म्हणून मनसे आणि शिवसैनिक या दोघांनी मिळून आज या ठिकाणी ठरवलं आहे की आपण ह्या पुलाचं अनावरण म्हणजे ओपनिंग करायचं आणि लोकांसाठी हा मार्ग मोकळा करायचा.
नक्कीच कर्नाक बंदरचा पूल अतिशय महत्वाचा आहे, विशेषतः इथल्या व्यापाऱ्यांसाठी. तुम्ही देखील इथले स्थानिक आहात, काय सांगाल, मनसेची शक्ती सुद्धा तुमच्या या आंदोलनात जोडली जाते?
ये ब्रिज अगर चालू हो जाए मैडम तो सारी समस्या का हल हो जाएगा. ट्रैफिक का इतना बड़ा मसला है वीटी पे कि पूरा लोड वहाँ से जा रहा है.
आप शिवसैनिक हैं, मनसैनिक के साथ आज आप आंदोलन कर रहे हैं, तो क्या भावना है? क्योंकि जो चर्चा चल रही है कि दो ठाकरे बंधु एक साथ आ रहे हैं, आने वाले 5 जुलाई को एक अलग कार्यक्रम भी होगा, उसके तहत कैसी अभी भावना है आपकी, क्योंकि दोनों मिलकर आंदोलन करने जा रहे हैं?
दोनों भाई एक होंगे, ताकत बढ़ेगी और काम अच्छा होगा और महाराष्ट्र बचाना है, मराठी भाषा बचाना है और महाराष्ट्र आवाम को एक रोजगार देना है, इसलिए दोनों भाई एक हो रहे हैं.
नक्की साधारण कधीपर्यंत हे आंदोलन सुरू होईल? कारण शिवसैनिक तर बघायला मिळत आहेत, मनसैनिक कधीपर्यंत दाखल होतात?
आमचे स्थानिक या स्थानिक आमचे खासदार अरविंदभाई सावंत आता थोड्याच वेळात इथे त्यांचं आगमन होईल आणि या आंदोलनाला सुरुवात होईल.
नक्कीच मनसेकडनं कोणी नेते येणार आहेत?
मनसेकडून पण बरेचसे त्यांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
नक्की ज्या पद्धतीने माहिती दिली जाते त्यामुळे मनसेचे पदाधिकारी सुद्धा दाखल तर होणारच आहेत, मात्र स्वतः अरविंद सावंत या आंदोलनाला उपस्थित राहतील. आपण सध्या दृश्यांमध्ये बघतो आहोत की पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त हा लावण्यात आलेला आहे. खरं तर 125 वर्ष जुना पूल पाडून त्या जागी नवा पूल मुंबई महापालिकेकडून उभारण्यात आला. आधीचा जो पूल होता तो धोकादायक बनला होता आणि म्हणूनच हा नवीन पूल तयार तर करण्यात आला, मात्र हा पूल तयार झाल्यानंतर सुद्धा बराच काळ मुंबईकरांना वाट बघावी लागते की हा नवीन तयार झालेला पूल नेमका सेवेत कधी दाखल होणार. मुंबईतल्या पी डिमेलो मार्गाला मोहम्मद अली मार्ग गिरगाव यांना जोडणारा हा कर्नाक पूल आहे, जो अतिशय महत्त्वाचा आहे दक्षिण मुंबईच्या दृष्टीने, कारण हा जर पूल मुंबईकरांच्या सेवेत दाखल झाला तर अर्थातच वाहतुकीच्या कोंडीपासून मुक्तता होईल. खरं तर 10 जून ही तारीख देण्यात आली होती मुंबई महापालिकेकडनं, मात्र पथदिवे असतील, दिशादर्शक फलक असतील आणि इतर काही कारणं असतील त्यामुळे ही कारणं देत मुंबई महापालिका प्रशासनाने सांगितलं की हे उद्घाटन थोडंसं पुढे ढकललं जातंय. मात्र अजून किती दिवस मुंबईकरांनी वाट बघायची हा प्रश्न घेऊन आता मनसैनिक आणि शिवसैनिक हे एकत्र येत आहेत. मात्र या दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते हे एकत्र आले तर अर्थातच इथे मोठं आंदोलन होण्याची शक्यता आहे. आजूबाजूचा परिसर सुद्धा संवेदनशील आहे, त्याच्यामुळेच आपण बघतोय की पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त अगदी आतापासूनच या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत. बाजूला शिवसेनेची शाखा सुद्धा आहे. मोठ्या संख्येने शिवसैनिक या परिसरात जमा होऊ शकतात, त्याच्यामुळे कोणतीही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये याकरता आता पोलीस अलर्ट मोडवर आलेले आहेत. मनसैनिक सुद्धा मोठ्या संख्येने आमच्या आंदोलनात सहभागी होतील, कारण हे दोन्ही पक्षांचं मिळून आंदोलन आहे असं आत्ताच आपल्याला शिवसैनिकांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा मुंबईत हे दुसरं आंदोलन असं होतंय की ज्यावेळी मनसैनिक आणि शिवसैनिक हे एकत्र येत आहेत. 5 जुलैचा मेळावा तर आहे, ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर सर्वांना दिसणार आहेत, दोघांची भाषणं होणार आहेत, मात्र त्याआधी कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मनोमिलन हे आपल्याला रस्त्यावरच्या आंदोलनात सुद्धा बघायला मिळत आहे.
निश्चित निश्चित मनेश्वरी, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आणि या आंदोलनाच्या निमित्तानं दोन्ही ठाकरेंचे नेते एकत्र येणार.